ग पाडळीला.
मारामारी पाडळीला ग पाडळीला.
मारामारी पाडळीला ग पाडळीला.
केलं जू केलं जू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
सयांच्या वाट्या भर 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 ग तू.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गौराईसारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गौराईसारखं द्याव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गौराईसारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गौराईसारखं द्याव ग.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
सयांच्या वाट्या भर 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 ग तू.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गणपती सारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गणपती सारखं द्याव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गणपती सारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग गणपती सारखं द्याव ग.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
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 सयांच्या वाट्या भर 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 ग तू.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग शंकरासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग शंकरासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग शंकरासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग शंकरासारखं जाव ग.
केलं जू केलं जू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
सयांच्या वाट्या भर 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 ग तू.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग भैरवासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग भैरवासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग भैरवासारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग भैरवासारखं जाव ग.
केलं तू केलं तू माझ्याशी दगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी दगडा खेळ ग तू.
केलं तू केलं तू माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी दगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
माझ्याशी दगडा खेळ ग तू.
माझ्याशी झगडा खेळ ग तू.
सयांच्या वाट्या भर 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 ग तू.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग सारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग शाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग रेणुका सारखं जाव ग.
सयांच्या वाट्यात शाव ग शाव ग रेणुका सारखं जाव ग.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग चिकूच्या बागा.
लावतोय ग चिकूच्या बागा.
लावतोय ग चिकूच्या बागा.
लावतोय ग चिकूच्या बागा.
लाव बरा बरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग केळीच्या बागा.
लावतोय ग केळीच्या बागा.
लावतोय ग केळीच्या बागा.
लावतोय ग केळीच्या बागा.
लाव बरा बरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग सफरचंदच्या बागा.
लावतोय ग सफरचंद बागा.
लावतोय ग सफरचंदच्या बागा.
लावतोय ग सफरचंद बागा.
लाव बरा बरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग काजूच्या बागा.
लावतोय ग काजूच्या बागा.
लावतोय ग आंब्याच्या बागा.
लावतोय ग आंब्याच्या बागा.
लाव बरा बरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग पेरूच्या बागा.
लावतोय ग पेरूच्या बागा.
लावतोय ग पेरूच्या बागा.
लावतोय ग पेरूच्या बागा.
लाव बरा बरा की सर सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग द्राक्षाच्या बागा.
लावतोय ग द्राक्षाच्या बागा.
लावतोय ग द्राक्षाच्या बागा.
लावतोय ग द्राक्षाच्या बागा.
लाव बरा बरा की सर सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग मोसंबीच्या बागा.
लावतोय ग मोसंबीच्या बागा.
लावतोय ग मोसंबीच्या बागा.
लावतोय ग मोसंबीच्या बागा.
लाव बरा बरा की सर सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग स्ट्रॉबेरीच्या बागा.
लावतोय ग स्ट्रॉबेरीच्या बागा.
लावतोय ग स्ट्रॉबेरीच्या बागा.
लावतोय ग स्ट्रॉबेरीच्या बागा.
लाव बरा बरा की सर सरा सरा की आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा.
आलाय ग माळी दादा. लावतोय ग पपईच्या बागा,
लावतोय ग पपईच्या बागा,
लावतोय ग पपईच्या बागा,
लावतोय ग पपईच्या बागा.
लाव भरा भरा की तोड सरा सरा की
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग फणसाच्या बागा,
लावतोय ग फणसाच्या बागा,
लावतोय ग फणसाच्या बागा,
लावतोय ग फणसाच्या बागा.
लाव भरा भरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा.
लावतोय ग सीताफळच्या बागा,
लावतोय ग सीताफळच्या बागा,
लावतोय ग सीताफळच्या बागा,
लावतोय ग सीताफळच्या बागा.
लाव भरा भरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा. लावतोय ग रामफळच्या बागा,
लावतोय ग रामफळच्या बागा,
लावतोय ग रामफळच्या बागा,
लावतोय ग रामफळच्या बागा.
लाव भरा भरा की तोड सरा सरा की आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
दमला ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
दमला ग माळी दादा,
आलाय ग माळी दादा,
आला ग माळी दादा, आला ग माळी दादा.
ताईला फटका देशील एखादा. झक मारली मध्ये बसली म्हणेल.
आलाय ग माळी दादा, आलाय ग माळी दादा,
लावतोय ग बोकडाच्या बागा.